काळे खंड असे कोणत्या खंडाला म्हटले जाते? Africa, Asia, Europe, Antarctica. उत्तर आहे आफ्रिका. कोणत्या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते? दक्षिण कोरिया, चीन, रशिया, जपान. उत्तर आहे जपान. सूर्यास्ताचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? Brazil, Canada, Cuba, America. उत्तर आहे अमेरिका. कांगारूंचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? Finland, America, Australia, New Zealand. उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. हजार सरोवरांचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? Finland, New Zealand, Thailand, Sri Lanka. उत्तर आहे फिनलँड. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव ओळखा. Yuri Gagarin, Neil Armstrong, Rakesh Sharma, Kalpana Chawla.
उत्तर आहे नील आर्मस्ट्रॉंग. सर्वात मोठा महासागर कोणता आहे? हिंदी महासागर, आर्क्टिक महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर. उत्तर आहे पॅसिफिक महासागर. भारतातील बहुसंख्य लोकांचे मुख्य अन्न कोणते आहे? गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी. आणि याचं उत्तर आहे तांदूळ. ताजमहाल कोणत्या शहरात आहे? मुंबई, जयपूर, दिल्ली, आग्रा. याचे उत्तर आहे आग्रा. भारताचा T20 संघाचा सध्याचा कर्णधार कोण आहे? रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या, शुभमन गिल. उत्तर आहे सूर्यकुमार यादव. कोणत्या शहराला गुलाबी शहर असे म्हटले जाते? जयपूर, उदयपूर, कानपूर, सोलापूर.
उत्तर आहे जयपूर. शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तोरणा, रायगड, शिवनेरी, राजगड. उत्तर आहे शिवनेरी किल्ला. जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? हत्ती, सिंह, वाघ, लांडगा. उत्तर आहे वाघ. भारतातील पहिले 100% साक्षर राज्य कोणते? आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र. उत्तर आहे केरळ. वानखेडे क्रिकेट स्टेडियम कोणत्या शहरात आहे? दिल्ली, मुंबई, पुणे, चेन्नई. याचे उत्तर आहे मुंबई. क्रिकेटच्या एका संघात किती खेळाडू असतात? 13, 10, 11, 12. उत्तर आहे 11. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.